नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी बातमी आहे, मोफत तांदूळ बंद, आता या नऊ गोष्टी मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोफत तांदूळ बंद, आता कोणकोणत्या नऊ गोष्टी मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, मोफत तांदूळ बंद, आता या नऊ गोष्टी मिळणार. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. गरीब आणि गरजू लोकांसाठी केंद्र सरकार हे सर्व रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन योजनेअंतर्गत रेशन पुरवते. आता त्यात मोठा या ठिकाणी बदल झालेला आहे. बघा, एकूणच जे गरीब आणि गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी आपला केंद्र सरकार हे सर्वांसाठी रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन या योजनेअंतर्गत रेशन पुरवत असतो आणि त्याच्यामध्येच एक मोठा अशा पद्धतीने बदल झालेला आहे. बघा, मोफत तांदूळ बंद. बघा, राज्य सरकारकडून सरकारकडून रेशन कार्ड धारकांना जो मोफत तांदूळ दिला जातो, मात्र आता सरकारच्या या नव्या निर्णयानुसार मोफत तांदूळ जे आहे ते तांदूळ मिळणार नाही. मोफत तांदळाऐवजी आता सरकार इतर नऊ जीवनावश्यक गोष्टी देणार आहे. बघा, या तांदळाऐवजी सरकार आता कोणकोणत्या नऊ जे जीवनावश्यक गोष्टी आहेत ते देणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. या गोष्टी मिळणार. बघा, कोणत्या गोष्टी आपल्याला तांदळाऐवजी मिळणार आहे. केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत जवळपास जवळपास नव्वद कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता, मात्र आता सरकारच्या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे. त्या व्यतिरिक्त गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. बघा, लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारेल अशी सरकारला या ठिकाणी आशा आहे. बघा, एकूणच गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले हे जे आहेत हे यांचा समावेश आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने असे काढा रेशन कार्ड. जर तुम्ही रेशन कार्डसाठी पात्र असाल जर तुम्ही रेशन कार्डसाठी पात्र असाल आणि अजूनही रेशन कार्ड काढले नसेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या जवळच्या अन्न व पुरवठा अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. तसेच अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर देखील जाऊन तुम्हाला अर्ज या ठिकाणी डाउनलोड करू शकता. बघा, तुम्हाला अर्जामध्ये विचारलेली जी सर्व माहिती आहे ती माहिती योग्यरित्या प्रविष्ट करावी लागेल आणि सोबतच तुमच्याकडून संबंधित जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे देखील तुम्हाला मागितली गेली असतील तेही तुम्हाला अर्जासोबत जोडावे लागणार आहे. यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज आणि संबंधित जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे घेऊन तुमच्या जवळच्या रेशनिंग कार्यालयात जमा करावी लागतील. संबंधित अधि अधिकारी तुम्ही दिलेल्या माहितीची आणि तुमच्या अर्जाची पडताळणी करेल. त्यानंतर तो त्यावर पडील पुढील प्रक्रिया करेल. पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमचे रेशन कार्ड तयार होईल आणि त्यावर तुम्हाला मोफत रेशन मिळू शकेल. बघा, एकूणच कशा पद्धतीने आपल्याला रेशन कार्ड करा काढावा लागणार आहे व कोणकोणत्या गोष्टी म्हणजे नवीन नियमानुसार सरकार हे प्रामुख्याने तांदूळ मिळणे बंद होणार आणि त्या व्यतिरिक्त कोणकोणत्या गोष्टींचा समावेश आहे तेही या ठिकाणी आपण पाहिलेलं आहोत. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मोठी अपडेट आहे म्हणजे मोफत तांदूळ बंद, आता या नऊ गोष्टी मिळणार रेशन कार्ड धारकांसाठी ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती ती अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.